नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बाप्पाला आवडणारी आणि त्याच्या विसर्जनासाठी खास केली जाणारी वाटली डाळ कशी करायची ते बघणार आहोत. वाटली डाळ करण्यासाठी लागणारे साहित्य असे: हरभरा डाळ एक बाऊल, हिरवी मिरची दोन, ओल्या खोबऱ्याचे काप अर्धा बाऊल, रिफाईंड तेल दोन टेबलस्पून, मोहरी, जिरं आणि मीठ अर्धा टेबलस्पून, हिंग, हळद आणि तांबडं तिखट एक पिंच, कढीपत्ता सहा ते सात पानं, लिंबू अर्ध आणि कोथिंबीर. वाटली डाळ करण्यासाठी आपण इथे एक बाऊल हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आता आपण ती डाळ स्वच्छ तीन वेळा चांगल्या पाण्यातून धुवून घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुतली म्हणजे त्यातले किडे मकोडे तसेच स्टोअर करण्यासाठी लावलेल्या पावडरी सर्व निघून जातं आणि डाळ स्वच्छ होते. चांगली चोळून चोळून डाळ धुवायची आहे, कारण डाळीची पौष्टिकता आपल्याला पोटात जायला हवी. पावडरीचं पांढरं पाणी अजिबात जाता कामा नये. अशा पद्धतीने तीन वेळा डाळ धुवून झाल्यावर डाळ धुतलेलं पाणी आपण झाडांना घालणार आहोत. स्वच्छ झालेल्या डाळीत डाळीच्या तीनपट पाणी घालून ही डाळ आपण सहा तास भिजवून ठेवूयात. सहा तास झालेले आहेत, डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ती मिक्सरमधून भरडसर वाटून घेणार आहोत. पूर्वी पाट्यावर वाटली जायची म्हणून वाटली डाळ, आता सर्रास मिक्सरचा वापर केला जातो. एक बाऊल डाळ भिजवल्यावर किती फुलली आहे ती डाळ ते तुम्ही पाहू शकता. भिजवलेल्या डाळीच्या पाण्यातही भरपूर प्रोटीन्स असतात. त्याचा वापर आपण फेकून देण्याऐवजी रस्सा भाजी, आमटी अशा पदार्थांमध्येही करू शकतो. डाळीमध्ये ॲड करूयात अर्धा बाऊल ओल्या खोबऱ्याचे काप. इथे तुम्ही खोबऱ्याचा खवसुद्धा वापरू शकता. डाळीमध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या कट करून त्यात घालूयात. अर्धा टेबलस्पून जिरं ॲड केलेले हे सगळे जिन्नस थोडे वर खाली हलवून घेऊयात आणि मगच मिक्सरमध्ये भरडसर दळूयात. एक लक्षात ठेवायचं, मिक्सरमधनं भरड करताना अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित भरडसर झालेली आहे आणि त्यातले खोबऱ्याचे कापही छान भरडले गेलेले आहेत. भरडलेली डाळ आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेऊयात. कुकरमध्ये डबा ठेवून त्याच्या तीन शिट्ट्या करून डाळ आपण वाफवून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता तीन शिट्ट्यांमध्ये डाळ मस्त वाफवली गेलेली आहे आणि आता ती आपण थोडी मोकळी करून घेऊयात. गॅसवर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता आपण त्यात घालणार आहोत दोन टेबलस्पून रिफाईंड तेल. तेल आता आपण कढईला सगळीकडे पसरवून घेतोय. तेल व्यवस्थित तापल्यावर त्यात घालतोय अर्धा टेबलस्पून मोहरी. मोहरी तडतडायला लागल्यावर लगेचच गॅस बंद करूयात, म्हणजे आपली मोहरी जळणार नाही. मोहरी पूर्ण तडतडल्यावर त्यात अर्धा टेबलस्पून जिरं घालायचं आहे. कढीपत्त्याची पानं जरा तोडून घालूयात, त्याचा खूप छान स्वाद येतो. तुकडे करून घातले की त्याचा अर्कसुद्धा फोडणीमध्ये उतरतो. कढीपत्ता छान कुरकुरीत तळून घेऊयात. आपला गॅस अजूनही बंदच आहे. आता त्यात घालूयात एक पिंच हिंग आणि एक पिंच हळद. हळद घातल्यावर फोडणी एकदम पिवळी धमक दिसते. आता फोडणीतच आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून बारीक मीठ, चवीपुरती एक पिंच साखर, पण ती ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते. गॅस आता पुन्हा चालू करूयात. ह्या तयार झालेल्या फोडणीमध्ये आता आपण वाफवून भरड केलेली डाळ घालूयात आणि डाळ व्यवस्थित परतून घेऊयात. फोडणीमध्ये ती सगळी डाळ एकजीव व्हायला हवी, फोडणीला ती डाळ सगळी लागायला हवी आणि छान पिवळा असा पिवळसर रंग डाळीला यायला हवा. एखादं डाळीचं ढेकूळ दिसलं तर ते आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. आपला गॅस लो फ्लेमवरच आहे, तो तसाच ठेवूयात. परतत असताना डाळ करपणार नाही किंवा खाली लागणार नाही याची आपण दक्षता घेऊयात. व्यवस्थित परतून झाल्यावर त्यावर थोडं तांबडं तिखट भुरभुरवूयात, म्हणजे कोणाला जर जास्त तिखट लागत असेल तर तोही हेतू साध्य होतो. आता परतलेल्या डाळीमध्ये पिळूयात अर्धा लिंबू. लिंबाच्या रसाने डाळीला छान आंबट तिखट चमचमीत चव येते आणि छान डाळ लागते. लिंबाचा रस सगळीकडे लागण्यासाठी पुन्हा एकदा हलवूयात. तयार झालेल्या वाटल्या डाळीमध्ये आता आपल्याला भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. ओलं खोबरं तर आपण ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे त्याचीही चव आणि मौसूदपणा आपल्या डाळीमध्ये उतरलेला आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने केलेली ही वाटली डाळ सगळ्यांना आवडणारच आहे याची मला खात्री आहे. आता आपण त्यावर मिनिटभर झाकण ठेवून दमदमवून वाफ काढून घेऊयात.
आहा, मस्त वाफ आलेली आहे. आता आपण बाप्पांना विदा करताना दाखवूयात वाटल्या डाळीचा नैवेद्य. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Thank you.